महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. सुरुवात करूयात पावसाच्या बातम्यांनी. सोलापूरमधल्या उजनी धरणामधून विसर्ग वाढवण्यात आलाय. धरणामधून 41,600 क्युसेक्स वेगानं विसर्ग. नदीकाठावरच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. पुणे जिल्ह्यामधल्या घाटमाथ्यावरती मुसळधार पाऊस. भोर, मुळशी, जुन्नर आणि भीमाशंकर या डोंगरमाथ्यावरती जोरदार पावसाची हजेरी. मावळ जिल्ह्यामध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे भुशी धरण ओसंडून वाहत आहे. पाण्याचा प्रवाह धोकादायक स्थितीमध्ये असल्यामुळे खबरदारी म्हणून पर्यटकांना धरणाजवळ जाण्यासाठी मज्जाव. भंडारा जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाच्या जलसाठ्यामध्ये झपाट्यानं वाढ होतीये. धरणाच्या 33 दरवाजांपैकी 3 दरवाजे 1.5 मीटरनं तर 30 दरवाजे हे 1 मीटरनं उघडले. नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नांदेडमधल्या विष्णुपुरी धरणाचे 4 दरवाजे उघडले. मोठ्या प्रमाणावरती गोदावरी नदीमध्ये विसर्ग सुरू. नदीकाठावरच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना. साताऱ्याचं वीर धरण सुद्धा 95% भरलं. धरणामधून 15,000 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. नीरा नदीच्या काठावरच्या दोन्ही बाजूच्या नागरिकांना सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सांगलीच्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला. धरणामधून 13,530 क्युसेक वेगानं सध्या विसर्ग सुरू आहे. अहिल्यानगरमध्ये झालेल्या पावसामुळे निळवंडे धरण प्रवाहित. निळवंडे धरणामधून सध्या 8,500 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाची विश्रांती, मात्र pujari tola धरणाच्या 8 दरवाजांमधून 9,590 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वाशिमच्या मालेगावमधला आडोळ मध्यम सिंचन प्रकल्प हा तुडुंब भरलाय. रिसोड शहरासह शिरपूर आणि रिठद परिसरामधल्या अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्यासह सिंचनाची सुद्धा सोय होणार आहे. मुसळधार पावसामुळे गोंदियामधला hazra fall हा प्रवाहित झालाय. आज वीकेंड असल्यामुळे पर्यटकांची गर्दी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे सहस्त्रकुंड धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित आणि हे दृश्य बघण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा पर्यटकांची गर्दी होतीये. तर पैनगंगा नदी सुद्धा सध्या दुथडी भरून वाहतीये. सांगलीमध्ये चांदोली आणि पाचगणी परिसरामधील धबधबे संततधार पावसामुळे प्रवाहित. पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला, पर्यटकांची गर्दी. बीडमध्ये मुसळधार पावसामुळे सौताडा धबधबा प्रवाहित झाला. जवळपास 100 फूट उंचावरून हा धबधबा कोसळतोय. धबधब्याचं हे ड्रोन दृश्य सुशांत काशीद यांनी टिपलं आहे. पावसामुळे चांदोली परिसरामधील गुढे पाचगणी पठाराचं सौंदर्य सुद्धा खुललंय. वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. चांदोलीमधलं हे सौंदर्य टिपून घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी आहे.
कोकणामधल्या समुद्राला आता उधाण आलंय. सध्या पावसाने विश्रांती घेतली, मात्र कोकणामधल्या काही भागामध्ये पावसाच्या तुरळक सरी अद्यापही बरसत आहेत. गोंदियाच्या गंगाबाई स्त्री रुग्णालयामध्ये पुराचं पाणी शिरल्याचा व्हिडिओ समोर आला. प्रसूती झालेल्या महिलांच्या वॉर्डामध्ये सुद्धा हे पाणी शिरलं, त्यामुळे महिला रुग्णांची चांगलीच तारांबळ झाली. विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा पुराच्या पाण्यामधून जीवघेणा प्रवास व्हिडिओ समोर आलेला आहे. जालन्यामधल्या परतूर तालुक्यामधल्या कुंभारवाडी वस्तीवरची ही दृश्य आहेत. मुसळधार पावसामुळे वाईमधल्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ. वाईच्या प्रसिद्ध महागणपती मंदिरामध्ये शिरलं पावसाचं पाणी. लगतच्या गावांना सतर्कतेच्या सूचना. गोंदिया शहरामधल्या अंडरपासमध्ये साचलं 7 फूट पाणी. अंडरपास मार्गावरती पाणी साचल्यामुळे आंबाटोली ते सिंगलटोली हा मार्गही बंद झालाय. मुसळधार पावसामुळे पुण्यामधल्या काळू नदीला सुद्धा पूर आलाय. पुण्यामधल्या काळू धबधब्यावरती अडकलेले 40 ते 50 पर्यटकांची सुटका पोलिसांनी केली आहे. रात्री उशिरापर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. सांगलीमधील कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये चांगलीच वाढ होतीये. कृष्णा नदीच्या आयुर्वेद पुलाजवळची पाण्याची पातळी ही सध्या 18 फुटांच्या जवळ गेलेली आहे. सांगलीच्या शिराळा आणि वाळवा तालुक्यामध्ये दमदार पाऊस होतोय. वारणा नदीवरचा पूल पाण्याखाली गेल्यामुळे सध्या इथली वाहतूक बंद आहे. साताऱ्यामधील कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे मर्ढे गावाचा पूल पाण्याखाली गेला. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन. रायगडच्या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाच्या मुसळधार सरी. महाबळेश्वर परिसरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे सावित्री नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ. पावसामुळे सातारा जिल्ह्यामधील कोयना, धोम आणि कन्हेर धरण हे प्रवाहित झालं. कोयना नदी सोबतच वेडणा आणि कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ होते आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा. वर्ध्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी. उमरी आणि दहेगावमधील प्रकल्प प्रवाहित. लोअर वर्धा प्रकल्पाचे 5 तर लाल नाला प्रकल्पाचे 2 दरवाजे सध्या उघडण्यात आले. हिंगोली जिल्ह्यामधल्या सेनगाव आणि वसमत तालुक्यामध्ये काल जोरदार पाऊस झालाय. पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यामुळे सध्या शेतीला तळ्याचं स्वरूप आलंय. पुण्यामधल्या नीरा खोऱ्यामधील प्रमुख धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ. भाटघर, नीरा, देवघर, वीर आणि गुंजवणी या धरणांमधून मोठ्या प्रमाणावरती सध्या पाण्याचा विसर्ग सुरू. धाराशिवमधल्या वंजारवाडीमधील लघु प्रकल्प ओव्हरफ्लो. गेली 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे हा प्रकल्प 100% भरलाय. त्यामुळे भूमकरांच्या पाण्याची चिंता मिटली आहे. पुण्यामधला पवना धरण आणि नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. कोथुर्णे पूल हा पाण्याखाली गेला असल्यामुळे कोथुर्णे, वारू आणि मळवंडी या गावांचा पवना नगर सोबत असणारा संपर्क सध्या तुटलाय.
पुरामुळे गडचिरोलीमधील भामरागड तालुक्याचा संपर्क पुन्हा एकदा तुटलेला दिसतोय. पर्लकोटा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होतीये. 100 पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटला. वर्ध्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर, रस्त्यावरच्या पुलांची दुर्दशा. पावसामुळे पुलाचे कठडेही तुटले. पुलावरच्या रस्त्यावरती सध्या मोठ्या खड्ड्यांचं साम्राज्य. कल्याणमधल्या कचोरे परिसरामधील डोंगराचं भूस्खलन या घटनेमध्ये 6 ते 7 घरांचं मोठं नुकसान. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही, मात्र खबरदारी म्हणून हा संपूर्ण परिसर सील. घरालगत वाहणाऱ्या नाल्यामध्ये खेळत असताना वाहून गेल्यामुळे 3 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यामधल्या कुडे गावातली ही घटना आहे. शहापूरमधल्या अल्याणी गावामध्ये अतिवृष्टीमुळे घर कोसळलं. यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. घटनास्थळी तात्काळ पंचनामे करण्याचे तहसीलदारांचे पोलिसांना आदेश. नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारावरून परतत असताना पुरामध्ये वाहून 2 जणांचा मृत्यू. 4 दिवसांनी त्यांचे मृतदेह सापडले. गडचिरोलीमधल्या कोरची तालुक्यामधल्या बेळगाव पुराडा नाल्यावरची ही दुर्दैवी घटना आहे. अकोला जिल्ह्यामधल्या बाळापूरमधील पारस परिसरामध्ये पावसामुळे पिकांना फटका बसलाय. अनेक शेतकऱ्यांची पेरणी केलेलं पीक सुद्धा वाहून गेलंय. घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. खासदार अनुप धोत्रे यांनी याची पाहणी केली. हिंगोलीच्या सेनगाव आणि वसमत तालुक्यामध्ये काल जोरदार पाऊस कोसळला. वसमतमधल्या करंजाळा, माटेगाव, बोरी, सावंतगाव या ठिकाणी शिवारामध्ये सोयाबीनच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं होतं. पिकांचं अतोनात नुकसान झालं. गोंदिया जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे नुकसान झालेलं दिसतंय. 5 घरांचं पूर्णपणे तर 73 घरांचं अंशतः नुकसान. कवडी परिसरामध्ये एक घर पडल्यामुळे एक महिला गंभीररित्या